नमस्कार, मी आहे रुपेश आणि आपण पाहत आहात A T V news channel. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरातल्या लोकसभा निवडणुका आत्ताच पार पडल्या आणि आता लोकांना वेध लागला आहे ते येणाऱ्या विधानसभा निवडणुकांचे. परंतु तत्पूर्वी आपण दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांचा वेध म्हणजेच थोडक्यात आपण आढावा घेऊयात की त्या काळी त्यावेळेस कोणत्या पक्षाला किती मतदान पडलं होतं, कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून आला होता, तसेच कोणाची युती झाली होती, कोणाचं काय, कारण की मागच्या एकोणीसच्या निवडणुकांमध्ये पक्षांचं राजकारण वेगळं होतं आणि आता जे कट्टर विरोधक होते ते एकमेकांच्या सोबत आहेत, जे एकमेकांसोबत होते आता ते एकमेकांचे कट्टर विरोधक आहे. तर येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला विधानसभा निवडणुका महाराष्ट्रात होणार आहेत, परंतु तत्पूर्वी एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुकांमध्ये काय झालं होतं हे आपण थोडक्यात आढावा घेऊयात. आपण सर्वप्रथम पाहणार आहोत ahmednagar जिल्हा. ahmednagar जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून ओळखला जातो. ahmednagar जिल्ह्यामध्ये एकूण बारा विधानसभा संघ येतात. बारा मतदारसंघामध्ये अकोला, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, राहुरी, पारनेर, ahmednagar शहर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड असे एकूण बारा मतदारसंघ येतात. सुरुवातीला आपण पाहूयात अकोले मतदारसंघ. अकोले मतदारसंघ या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किरण लहामटे यांच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीचे वैभव मधुकर पिचड यांच्यामध्ये मोठी लढत झाली होती. यामध्ये लहामटे यांना एकूण एक लाख तेरा हजार चारशे चौदा एवढे मताधिक्य होते, तर वैभव पिचड यांना पंचावन्न हजार सातशे पंचवीस एवढं मतदान झालं होतं. या ठिकाणी अकोला जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला होता. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किरण लहामटे यांचा विजय झाला होता. तर आता दुसरा मतदारसंघ म्हणजे संगमनेर मतदारसंघ. संगमनेर मतदारसंघामध्ये बाळासाहेब थोरात यांनी भारतीय काँग्रेसकडून आपली उमेदवारी अर्ज भरवला होता, तर साहेबराव नवले हे शिवसेनेचे उमेदवार होते. या ठिकाणी देखील काँग्रेसचाच विजय झाला होता. बाळासाहेब थोरात यांना एक लाख पंचवीस हजार तीनशे सत्तर इतकं मताधिक्य होतं आणि शिवसेनेचे साहेबराव नवले यांना त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठावीस इतकं मतदान झालं होतं. आणि या ठिकाणी संगमनेरमध्ये काँग्रेस पक्षाने विजय मिळवला होता.
आणि शिवसेनेचे उमेदवार साहेबराव नवले यांचा पराभव झाला होता. तर आपण पाहणार आहोत तिसरा मतदारसंघ म्हणजे शिर्डी मतदारसंघ. शिर्डी मतदारसंघ हा विखे पाटील यांचा मतदारसंघ, म्हणजेच राधाकृष्ण विखे पाटील यांनी भारतीय जनता पक्षाकडून त्यावेळेस निवडणूक लढवली होती आणि त्यांना तब्बल एक लाख बत्तीस हजार तीनशे सोळा एवढं मताधिक्य होतं. त्यांच्या विरोधात भारतीय काँग्रेसकडून सुरेश जगन्नाथ थोरात यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि थोरात यांना म्हणजे सुरेश थोरात यांना पंचेचाळीस हजार दोनशे ब्याण्णव इतकी मतं मिळवता आली. तर राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डी विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. तर आपण पाहणार आहोत चौथा मतदारसंघ म्हणजेच कोपरगाव विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघामध्ये आशुतोष अशोकराव काळे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवार होते, तर स्नेहलता कोल्हे ह्या बीजेपीच्या उमेदवार होत्या, म्हणजेच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार होत्या. आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला सत्याऐंशी हजार पाचशे सहासष्ट इतकं मताधिक्य होतं, तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला शहाऐंशी हजार सातशे चव्वेचाळीस इतकं मतदान झालं होतं. कोपरगाव मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय झाला होता, तर अगदी थोड्या मताने भारतीय जनता पार्टीच्या स्नेहलता कोल्हे यांना त्या ठिकाणी आपल्या हार स्वीकारावी लागली होती, म्हणजे त्यांच्या पराभवाला त्यांना सामोरे जावं लागलं होतं. आपण पाचवा मतदारसंघ पाहणार आहोत, श्रीरामपूर मतदारसंघ. या ठिकाणी लहू नाथा कानडे हे काँग्रेसकडून उमेदवार होते, तर भाऊसाहेब मल्हारी कांबळे हे शिवसेनेकडून उमेदवार होते. लहू कानडे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते, त्यांना एकूण त्र्याण्णव हजार नऊशे सहा इतके मताधिक्य होते, तर शिवसेनेचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे बारा एवढे मतदान झाले होते. तर निश्चितच काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी विजय झाला होता. लहू नाथा कानडे यांनी शिवसेनेचे भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव केला होता. तर आपण आता पाहणार आहोत पुढचा मतदारसंघ म्हणजे पाचवा मतदारसंघ नेवासा मतदारसंघ. या नेवासा विधानसभा मतदारसंघामध्ये शंकरराव गडाख हे शेतकरी क्रांतिकारी पक्षाकडून उभे होते आणि त्यांच्या विरुद्ध बाळासाहेब मुरकुटे हे भारतीय जनता पक्षाकडून उभे होते. बाळासाहेब मुरकुटे यांना शहाऐंशी हजार दोनशे ऐंशी एवढे मतं पडली, तर शंकरराव गडाख यांना एक लाख सोळा हजार नऊशे त्रेचाळीस इतकं मताधिक्य मिळालं होतं. नेवासा मतदारसंघामध्ये शंकरराव गडाख यांचा विजय त्या ठिकाणी झाला होता. शंकरराव गडाख यांनी भाजपाचे बाळासाहेब मुरकुटे यांचा पराभव केला होता. यानंतर पुढचा मतदारसंघ आपण पाहणार आहोत शेवगाव पाथर्डी मतदारसंघ.
या मतदारसंघामध्ये भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढत झाली होती. भारतीय जनता पार्टीकडून मोनिका राजळे उभ्या होत्या, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रतापराव ढाकणे हे त्या ठिकाणी उभे होते. त्यावेळेस मोनिका राजळे यांना एक लाख बारा हजार पाचशे नऊ मते पडली होती, तर प्रतापराव ढाकणे यांना अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पंधरा इतकी मते मिळाली होती. तर या ठिकाणी शेवगाव पाथर्डी मतदारसंघातनं मोनिका राजळे यांचा विजय झाला होता, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतापराव ढाकणे यांचा पराभव त्यांना स्वीकारावा लागला होता. यानंतर आपण पुढे जाऊयात राहुरी मतदारसंघ. राहुरी मतदारसंघामध्ये प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादीकडून उमेदवार होते, तर भारतीय जनता पार्टीकडून शिवाजीराव कर्डिले हे उमेदवार होते. शिवाजीराव कर्डिले यांना पंच्याऐंशी हजार नऊशे आठ इतकी मते पडली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांना एक लाख नऊ हजार दोनशे चौतीस इतकं मताधिक्य होतं. इतकं मताधिक्य मिळून त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये विजय झाला होता, तर शिवाजीराव कर्डिले यांचा या ठिकाणी पराभव झाला होता. तर आपण पुढचा मतदारसंघ पाहणार आहोत, पारनेर मतदारसंघ. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निलेश लंके यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळेस निलेश लंके यांना एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट इतकं मताधिक्य मिळालं होतं, तर भारतीय जनता पक्षाकडून विजय भास्करराव आवटी हे उमेदवार होते, त्यांना ऐंशी हजार एकशे पंचवीस इतकी मते मिळाली होती. तर निलेश लंके यांचा या ठिकाणी विजय झाला होता. भाजपाचे विजय आवटी यांचा पराभव त्यांना स्वीकारावा लागला होता. त्यानंतरचा आपण पुढचा मतदारसंघ पाहणार आहोत, अहमदनगर शहर. अहमदनगर शहरामध्ये संग्राम जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांना एक्क्याऐंशी हजार दोनशे सतरा इतकी मते मिळाली होती. शिवसेनेचे आमदार अनिल राठोड यांना सत्तर हजार अठ्याहत्तर इतकी मते मिळाली होती. तर या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे संग्राम जगताप हे निवडून आले होते. पाच वेळा आमदार राहिलेले अनिल राठोड यांना आपला पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर आपण पुढचा मतदारसंघ पाहणार आहोत, श्रीगोंदा मतदारसंघ. श्रीगोंदा मतदारसंघामध्ये बबनराव पाचपुते हे भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार होते, तर घनश्याम प्रतापराव शेलार हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार होते. बबनराव पाचपुते यांना त्यावेळेस एक लाख तीन हजार दोनशे अठ्ठावन्न इतकं मताधिक्य मिळालं होतं, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घनश्याम शेलार यांना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे आठ एवढं मतदान झालं होतं. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बबनराव पाचपुते यांचा विजय झाला होता, तर घनश्याम शेलार यांना त्यांचा पराभव स्वीकारावा लागला. यानंतरचा आपण पुढचा मतदारसंघ पाहणार आहोत, कर्जत जामखेड मतदारसंघ.
कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून रोहित पवार उमेदवार म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने उभं केलं होतं. त्याचबरोबर त्यांची लढत होती प्राध्यापक राम शिंदे यांच्यासोबत, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते. राष्ट्रवादीचे रोहित पवार यांना एक लाख पस्तीस हजार आठशे चोवीस इतकं मताधिक्य मिळालं होतं, तर भाजपाचे राम शिंदे यांना ब्याण्णव हजार चारशे सत्याहत्तर इतकं मतदान झालं होतं. या चुरशीच्या लढतीमध्ये रोहित पवार यांचा दणदणीत विजय झाला होता, तर भाजपाचे राम शिंदे यांचा या ठिकाणी पराभव झाला होता. हा होता ahmednagar विधानसभा दोन हजार एकोणावीसचा आढावा. मित्रांनो, आता येणाऱ्या दोन तीन महिन्यातच आपल्याला आपल्या अहमदनगरमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये विधानसभाच्या निवडणुका लागणार आहेत. मागच्या वेळीस जे एकमेकांचे विरोधक होते त्यांनी आत्ताच झालेल्या लोकसभेमध्ये एकमेकांचे मित्रपक्ष म्हणून काम केलं आणि जे एकमेकांसोबत मित्रपक्ष होते त्यांनी एकमेकांच्या विरोधात काम केलं. तर आपण आत्ताच्या विधानसभा निवडणुकामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये कोणाला उमेदवारी मिळणार, कोण कोणत्या पक्षात जाणार आणि कोण निवडून येणार, आपण आमच्या कमेंटमध्ये नक्की कळवावं. आपण नेहमीच एटीव्ही सोबत आहात आणि आमची प्रत्येक बातमी असे खास, त्यासाठी आपण पाहत राहा ATV news चोवीस तास.